अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. Shri Swami Samarth Maharaj प्रकट दिनानिमित्त स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी, पूजा मांडणी कशी करावी, ज्यामुळे स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. तसं तर श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तुम्ही तुमच्या जवळपास जे पण स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे किंवा मंदिर आहे त्या ठिकाणी जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांना एक नारळ, खडीसाखर अर्पण करा. महाराजांना मुजरा करा. त्या ठिकाणी थोडा वेळ बसा. तुम्ही गरीब लोकांना दान करू शकता. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तुम्ही गरीब व्यक्तींना जर दान केलं ना तर ते खूप महत्त्व प्रभावी असा उपाय आहे तो. तर तुम्ही तो उपायही नक्की करा. त्याच पद्धतीने आता मंदिरामध्ये किंवा मठामध्ये, केंद्रामध्ये आपल्याला जास्त पूजा करता येत नाही. तुम्ही जास्तीत जास्त मुजरा करू शकता, स्वामी समर्थ महाराजांना नारळ खडीसाखर अर्पण करू शकता. पण तुम्ही घरच्या घरी स्वामी समर्थ महाराजांची अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशा प्रकारे पूजा करू शकता की ज्यामुळे महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी, तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी कायम राहील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील, ते आज आपण पाहूयात. सर्वात आधी तुम्ही तुमचं जे देवघर आहे ते स्वच्छ पुसून घ्या. देवघराच्या समोर तुम्ही एक पाट घ्या किंवा एक चौरंग घ्या, त्याच्यावरती एक स्वच्छ असं वस्त्र तुम्हाला अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अग्निदेवाच्या साक्षीने आपल्याला आपली पुढची सेवा करायची आहे. कुठलंही कार्य देवाच्या रिलेटेड असेल, कुठलंही पारायण असेल तर ते आपण अग्निदेवाच्या साक्षीने करत असतो. तर सर्वात आधी तुम्हाला त्या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांना तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. दिव्याला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षता, फुले वाहून नमस्कार करायचा आहे आणि अग्नीच्या साक्षीने आपल्याला पुढची सेवा करायची आहे. त्यानंतर तुम्ही स्वच्छ ताम्हण घ्या. ताम्हणामध्ये स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ठेवा. स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाणी आणि दूध याने केला तरी चालेल किंवा पाणी पंचामृत याने केला तरी चालेल. तुमच्याकडे जसं सामान अवेलेबल असेल तसं करा. तर या ठिकाणी मी सगळ्यात आधी स्वामी समर्थ महाराजांना पाण्याने अभिषेक केला आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना मी दुधाने अभिषेक केलेला आहे, साखरेने अभिषेक केलेला आहे. या ठिकाणी माझ्याकडे मध आहे तर मधानेही अभिषेक केलेला आहे. हळदीच्या पाण्यानेही मी अभिषेक केलेला आहे आणि पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक केलेला आहे. तर अभिषेक करताना तुम्हाला प्रसन्न वाटावं, महाराजांना प्रसन्न वाटावं यासाठी तुम्ही त्या ताम्हणामध्ये छान गुलाबाच्या पाकळ्या करून किंवा तुमच्याकडे जी फुलं अवेलेबल असतील त्याच्या पाकळ्या करून टाका. त्यानंतर पाण्यामध्ये अभिषेक करताना तुम्ही तुळशीपत्र टाका, त्याने तुम्ही महाराजांचा अभिषेक करा, कारण ते महाराजांना अतिप्रिय आहे. स्वामी समर्थ महाराजांचा हा अभिषेक करताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणत म्हणत स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला अभिषेक करायचा आहे.
अभिषेक करून झाल्यानंतर तुम्ही हे जे पाणी आहे अभिषेक केलेलं ते तुम्ही तुळशी मातेला अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची जी मूर्ती आहे ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे आणि त्या पाटावरती जिथे आपण स्वच्छ वस्त्र अंथरलं आहे त्या ठिकाणी स्थापन करायचे आहे. मूर्ती स्थापित केल्यानंतर तुम्हाला हिना अत्तर आणायचा आहे. हिना अत्तर स्वामींना अतिप्रिय अत्तर आहे, तर हे हिना अत्तर तुम्ही स्वामींच्या सेवेसाठी आणून ठेवा, अगदी कमी कॉस्टमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर हे हिना अत्तर स्वामींना आपल्याला एका कापसाने स्वामींच्या अंगाला हिना अत्तर लावून घ्यायचं आहे. हिना अत्तर लावल्यानंतर स्वामींना अष्टगंध लावून घ्या, अक्षता वाहा, फुले वाहा. स्वामींना अत्यंत अत्यंत प्रिय असणारी चाफ्याची फुले तुम्ही वाहा किंवा तुमच्याकडे जी पण फुले अवेलेबल आहे ती वाहा, कारण स्वामी फक्त तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास, तुमची भक्ती पाहतात. फक्त तो आपल्या सेवेचा आणि श्रद्धेचा भाग असतो. त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्याकडे जर जपमाळ असेल तर ती जपमाळ ठेवून घ्या, घंटी असेल तर घंटी ठेवा. स्वामींसाठी तुम्ही एका छोट्या तांब्याच्या कलशामध्ये पाणी ठेवा आणि जरी तुमच्याकडे तांब्याचा कलश नसेल तर तुम्ही छोट्या पेल्यामध्ये पाणी ठेवा आणि त्याच्यावरती झाकण ठेवा. त्यानंतर स्वामीचरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तो ग्रंथही तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचा आहे. त्याचीही तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे. तुम्ही जी घंटी जपमाळ ठेवलेला आहे, पाण्याचा कलश ठेवलेला आहे, त्यालाही तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षता, फुले वाहायचे आहेत. त्यानंतर स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ हा फक्त त्या ठिकाणी आपल्याला पूजेसाठीच ठेवायचा आहे असं नाही, तर तुम्हाला त्या दिवशी सेवाही करायची आहे. तुम्ही स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं एक पारायण करू शकता. त्याच पद्धतीने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही अकरा माळी जप करा, अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. अशा सेवा तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त करा, त्याही निस्वार्थी मनाने, म्हणजे महाराजांकडे काहीही मागू नका, फक्त महाराजांसाठी ह्या सेवा तुम्ही स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त करा. स्वामी समर्थ महाराजांना धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही एका छोट्या वाटीमध्ये खडी साखरेचा नैवेद्य ठेवा, त्याच्यावरती तुळशीपत्र अर्पण करा, कारण तुम्हालाही माहिती आहे महाराजांना तुळशीपत्र एखाद्या नैवेद्यावर अर्पण केल्याशिवाय तो नैवेद्य पूर्ण होत नाही. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या निमित्ताने तुम्ही महाराजांना आवडते पदार्थ तुम्ही त्या ठिकाणी प्रसाद म्हणून ठेवा. म्हणजे जसं की स्वामी समर्थ महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य आवडतो, तर या शुभ दिनी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करा, तो महाराजांना त्या ठिकाणी तुम्ही ठेवा. किंवा स्वामी समर्थ महाराजांना बेसन लाडूही खूप आवडतात, कांद्याची भजी आवडतात, असे जे पण आवडीचे पदार्थ त्यांचे आहेत ना, त्यातला तुम्हाला जो शक्य होईल तो पदार्थ तुम्ही त्या ठिकाणी ठेवा. आणि शक्यतो तर तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करा, जो की महाराजांना अत्यंत प्रिय आहे. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण त्यांची सेवा म्हणून तर एवढं करूच शकतो, त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीचा पदार्थ बनवूच शकतो ना. तर अशा वेळी तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करा, महाराजांना तो नैवेद्य म्हणून अर्पण करा. प्रत्येक पदार्थावर तुळशीपत्र ठेवायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करणार, अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करणार, तारक मंत्र म्हणणार. पण याचबरोबर तुम्ही दिवसभरामध्ये ज्या कामामध्ये असाल तुमच्या मुखामध्ये सतत स्वामींचा जपनाम चालू ठेवा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ सतत जपमाळ घेऊनच करा असं मी म्हणत नाही, पण जेव्हा पण तुम्ही कामामध्ये असाल तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जो नाम घोष आहे ह्याचं स्मरण तुम्ही दिवसभर करत राहा. म्हणजे अक्षरशः काय होईल की श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तुमच्याकडून ही सेवा घडली जाईल. त्याचप्रमाणे तुम्हाला दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे. स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायला विसरायचं नाहीये. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तुम्हाला जेवढं जमेल तेवढं गरजूंना दान करायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तुम्हाला विष्णू सहस्त्रनामचाही पाठ करायचा आहे. यावेळी तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा माळी जप करणार आहात. त्यावेळी तुम्हाला जप मायेने ज्यावेळी तुम्ही जप करणार आहात त्यावेळी जप मायेने जप कसा करायचा आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देते, त्या लिंकनुसार तुम्ही जप करा. कारण आपल्याला त्या जपमायेचा जो मेरुमणी आहे तो चुकूनही ओलांडायचा नाहीये. आणि ज्यावेळी आपण अखंड नामस्मरण करतो म्हणजे अकरा माळी नामस्मरण करतो त्यावेळी आपण एक माळ जप केला की आपल्याला मेरुमणी तर ओलांडायचा नाही, पण त्या मेरुमणीच्या परत रिटर्न आपल्याला कशा पद्धतीने जायचे तर डिस्क्रिप्शनमध्ये मी जी लिंक दिली आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा आणि तो व्हिडिओ पहा आणि त्यानुसार तुम्ही जप मायने जप करा. तर अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्हाला जेवढ्या सेवा शक्य होतील तेवढ्या करा. फक्त श्रद्धेने, विश्वासाने, भक्तिभावाने तुम्ही एक जरी सेवा केली ना तरी ती महाराजांसाठी पुरेशी असते. त्यामुळे स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तुम्हाला जी सेवा शक्य होईल ती सेवा करा आणि जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. त्या दिवशी तुम्ही शक्यतो महाराजांना काहीच मागू नका, अगदी निस्वार्थी मनाने तुम्ही सेवा करा. तुम्ही न मागता तुम्हाला महाराज जे काही हवं आहे ना ते सगळं देतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth bless you all.